हात नाही केला नाही थांबली. Hello, good evening. आले एका ठिकाणी जाय, तुम्हाला काल म्हटलं होतं ना, प्रिपरेशन चालली आहे, प्रिपरेशन केलं. आता एका ठिकाणी जायचं होतं, तिथं व्हिजिट करून आली आहे. बघू आता काय होतं. आणि आता पाऊस पडतोय, थांबले बसला बस स्टॉपवर. गंमत काय आली, मी स्टॉपच नाही पाहिला, आपल्या बसचा बोर्डच नाही पाहिला. तर त्या बसमध्ये पण इच अँड एव्हरी बस तिकडे जाते. बस निघाली धनकवडी, म्हणजे अलीकडेच वळते. मग काय केलं, परत उतरले. आता इथं बस पकडायची दुसरी. आता बस नाही आली, म्हटलं चला 5 मिनिटं तरी लाईव्ह जाता येईल, म्हणून आली आहे लाईव्ह परत. काय म्हणताय, कसे आहात? सकाळपासून काय येणं झालं नाही माझं लाईव्ह. चांगलीच तयारी चालली आहे. दोन सरप्राईजेस आहेत, त्यातलं एक सरप्राईज बघू आता काय होतंय. येस, टायगर. आणि बाकी काय नाही. कसं होत आहे की जीवनामध्ये बरेचसे सरप्राईज ठेवलेले असतात आणि तिथे गेले तर त्यांनी काही सांगितलंच नाही प्रिपरेशन काय करून या वगैरे. मी आपली रेग्युलर गेले नॉर्मली. तर तिथे गेल्यानंतर ते म्हणे की अहो तुम्ही हे करा ते करा. म्हटलं तुम्ही आधी सांगायचं. मग ते काही आलंच नाही. आता बघू फोन करतील आपल्याला. मला चालून ऑफर आली होती जॉबची, तर इंटरव्ह्यू देऊन आलो आहे आपण. इंटरव्ह्यू दिला आहे आणि इंटरव्ह्यूमध्ये एक सेगमेंट मला फार आवडला, म्हणजे जो आम्ही आणि आमचे सर करायचो सातारामध्ये, तर तो करायचो. तर त्याच्यामध्ये कसा आहे विषय की सातारामध्ये आम्ही करायचो, एक्सपिरियन्स आहे. सरांनी माझ्यावेळी प्रयोग केला होता. म्हटले होते की, म्हणजे मी जेव्हा इंटरव्ह्यूला गेले होते तर सरांनी मला विचारलं होतं, म्हटले आजकाल मुलांना ॲप्लिकेशनचा अर्ज पण लिहिता येत नाही. म्हणलं मला येतो. मग तेव्हा ॲप्लिकेशन लिटरली मी टाईप करून दिलं होतं सरांना लॅपटॉपवर. त्यानंतर सरांनी तो क्रायटेरियाच ठेवला होता, कोण आलं की त्याला टायपिंग करायला लावायचं. आणि टायपिंग करायला लावून दुसरी गोष्ट काय करायचे, टॅली ना, मग मला म्हणायचे टॅली पण त्याला येते का बघ, एंट्र्या करून दे, कोण असेल लेडीज जेंट्स, कोण असेल लेडीज जेंट्स. तर त्यांच्यासुद्धा करून घ्यायला लावायचे मला, टायपिंग वगैरे करून घ्यायला लावायचे. मग आज आवाज माझा येत नसणार आहे नीट. आज मी तिथे गेले होते, खूप छान आहे, नाव नाही मी सांगणार. थांबा, लाईव्ह आली.
कनेक्टिंगमध्ये आता काय दिसलं कोणास ठाऊक, मलाही माहित नाही व्हिडिओमध्ये काय दिसलं ते. गेले 3 मिनिटं झाला व्हिडिओ आणि पॉज झाला व्हिडिओ. आता बसमध्ये आहे. एक्स्ट्रीमली सॉरी, मला वेट करावं लागलं. झालं, बस बाय मिस्टेक झाला, काही बस मिळाली. आता उठलो आपण कात्रजला आणि मग इथं त्यांनी घेतलं छान इंटरव्ह्यू वगैरे छान झाला. प्रिपरेशन चाललेलं आहे ते ते वेगळंच आहे, ते सरप्राईज वेगळंच आहे. आणि हा इंटरव्ह्यू झाला, बघू आता काय करायचं काय नाही, अजून डिसिजन घ्यायचे. तर बरेचसेच डिसिजन्स बाकी. Let's see आपण मलाही एक्साइटमेंट आहे. म्हणजे हा वेगळा होता एक. जो क्रायटेरिया आम्ही वापरायचो तो क्रायटेरिया मला आज बघायला मिळाला. आणि एक खूप छान एक्सपिरियन्स आल्यानंतरच ह्या गोष्टी केल्या जातात. तर ह्या लोकांना बराच एम्प्लॉईंचा एक्सपिरियन्स दिसतोय. सो त्यांनी क्रायटेरिया जो लावला, त्यांनी टायपिंग वगैरे करायला लावलं, पण एक मिस्टेक केली त्यांनी की त्याने जो मला म्हणजे काय म्हणायचं, एंटरटेन करत होता एम्प्लॉय, लेडीज आहे का जेंट्स आहे I don't know, but त्यांनी हे करायला होतं, इंटिमेट करायला लागले होते की तुम्हाला टायपिंग करून द्यावं लागेल, टायपिंग करावं लागेल वगैरे. म्हणजे काय झालं, विदाऊट चष्मा गेले होते, सो तो कम्फर्ट राहत नाही ना टायपिंग करताना. कम्प्युटरवर बसताना मी ऑलवेज चष्मा यूज करते, because दोन्ही डोळ्याचे, म्हणजे माझे दोन्ही डोळे ऑपरेटिव्ह आहेत. मोतीबिंदूचे ऑपरेशन खूप लहान वयात झाले आणि जवळजवळ वयाच्या 29व्या वर्षीच 29 ऑफ एज झालेलं आहे. सो मी खूप केअर करते, कारण डोळ्यावरच सगळं काम आहे माझं. मग मी चष्मा यूज केल्याशिवाय कम्प्युटरवर बसत नाही. सो ते मला असं कम्फर्टेबल वाटत नव्हतं टायपिंग करताना. तरी पडले 85च्या वर गेले. दोन वेळा त्यांनी ट्रायल घेतला, 1 मिनिट शो आणि 20% काय 20चं स्पीड काय असतं टायपिंग स्पीड. म्हटलं मला असं काही तुम्ही आधी सांगितलं नव्हतं. मग नाही म्हणाले, नॉर्मली आपण करतोच ना टायपिंग, तर सर्वसाधारण स्पीड काय आहे ते आम्हाला चेक करायचं होतं की स्पेलिंग मिस्टेक्स होत आहेत का वगैरे. तर आता स्पेलिंग मिस्टेक्स नाहीच झाल्या, बट विदाऊट चष्मा माहिती आहे ना, आणि तो कीबोर्ड हात हँडी नसतो वगैरे. सो बघू काय होतंय, काय अडचण नाही आपल्यालाही. स्वतःहून त्यांनी स्वतःहून बोलवलं होतं. काहीतरी जॉब करण्याची 50% मानसिकता नाहीच आहे. आणि पण जर चालून आला तर येणाऱ्या लक्ष्मीला डावलायचं नाही. असा हे साधा सोपा मराठी माणसाचा नियम आहे. की स्वतःहून नाही, माझं एक होतच ठरवलेलंच की डायनॅमिक हा माझा लास्ट जॉब असेल, डायनॅमिकचा जॉब हा माझा लास्ट जॉब असेल. Let's see. झालेत सगळे क्रायटेरिया ओके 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 झाले. फक्त आता व्हेकल नसल्यामुळं, गाडी नसल्यामुळं मला लोकेशनचं कन्फ्युजन येतं आहे, कारण त्यांच्या 40 ब्रांच खूप मोठी आहे. Let's see, चालत राहायचं. कुठलं लोकेशन येईल, काय येईल, काही माहित नाही. चालत राहायचं, प्रवास करत राहायचं. ज्या अर्थी स्वतःहून आले त्या अर्थी बघू, एक एक्सपिरियन्स येईल किंवा अजून काय येईल म्हणता येईल आपल्याला की ठीक आहे की सरप्राईज मलाच काहीतरी ठेवलंय का, का दोन्ही चालू होतंय. आणि दुसरं सरप्राईज आहे ते फॅमिलीचं आहे. तर ते सरप्राईज पण अजून असंच एक्सपोज होईल उद्या 2 दिवसामध्ये होईल. ते माझं होतं ते की एका ठिकाणी इंटरव्ह्यूला अचानक मला बोलवलं झालं होतं, म्हणून मी काल संध्याकाळी नाही का केला होता. तर लाईक करा, शेअर करा. आणि इंटरव्ह्यू घेताना त्यांनी विचारलं, अरे तुमचा यूट्यूब चॅनल आहे? म्हणलं हो. तर म्हणलं मी काय नाचत वगैरे नाही आहे, डान्स वगैरे नसतो माझा, मी लाईव्ह येते. एक सामाजिक बांधिलकी जपणारा म्हटलं माझा असतो चॅनेल. आणि अशा प्रकारे आपण कात्रजला पोहोचलो आहोत. आता मी बसमधून उतरेन. इकडे एक भारी आहे की ह्या साईडला बस थांबते, त्यामुळे आता रस्ता क्रॉस करायचा वाचेल, एक रस्ताच वाचेल, एक करावाच लागतो क्रॉस. देखते हैं देखते हैं क्या होता है, क्या होता है, क्या होता है. बघूया, उतरूया आपण. 2 मिनिट लागतील आपल्याला उतरायला. बाबा मेळ लागला सिग्नल. हा काय बस थांबवणार नाही. उतरायचंय आता. गंमत इथे बघा कशी असते, 2 मिनिटाचा खेळ असतो. पुण्यामध्ये बसने प्रवास एक मोठं.
चला, बसायला कसं घाई करता? चला लवकर लवकर उतरायला. चला उतरा रे मागचे, चला पटापटा.
उतरलो आपण. चला, आता पाऊस पण नाही तर घरी जाऊया.
पांगली बिंगली झाली सगळं.
इकडे उतरल्यामुळं सगळं दोन्ही गोष्टी साधल्या. मला कुठलाच रस्ता क्रॉस करायला लागणार नाही. इझिली चालली मी आता घरी. आता आपण लाईव्ह राहूया. काय आणायला लावलाय मला? बरबॉन आणायला लावलाय, बरबॉन बिस्किट. घराजवळ गेल्यावर घे, लक्षात ठेवा. पाऊस पडून गेलाय आणि मी ना छत्री नेली नव्हती, दुपारी गेले होते ना. किती वेड्याचा बाजार आहे की म्हणजे खरंच HR department जॉबसाठी एवढं महत्वाचं राहतं ना. म्हणजे मी माप नाही काढत आहे. आता एम्प्लॉईला बोलवलंय आपण इंटरव्ह्यूला, मग त्याला रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची? त्याला मी उलट बोलू शकते. आता काय नाही बोलणार, कोण आहे बघूया, कळेल आपल्याला. पण हे बहादराने मेसेजेस पाहिले नाहीत. मी तिथे गेल्यावर कालपर्यंत बोलले या वगैरे, उद्या या, तर 3चं टायमिंग मी दिलं, ओके म्हणले. मग मी निघाल्यानंतर मेसेज केला त्याला, 3 वाजताच निघाले, मलाही माहिती आहे ना किती वेळ थांबवतात वगैरे. मग म्हटलं चला, 3:15ला तिथं पोहोचले. पोहोचल्यावर सांगितलं मी पोहोचले, काय रिप्लाय नाही. मग फक्त टिक येत होत्या, ब्लू टिक नव्हती आली. मग मी म्हटलं बिझी वगैरे असेल. परत 10 मिनटं वाट पाहिली, 20 मिनटं वाट पाहिली. मग एक छोटा व्हॉट्सअप कॉल केला. मी ठरवलं होतं, एक ठराविक टायमिंग स्वतःला दिलं होतं आणि मग परत ते टायमिंग झालं, परत टाइम. मग म्हटलं तर उठावं. उठून काय केलं, सरळ ह्याला गेले, ते परत त्या रिसेप्शनला गेले. म्हटलं अहो मला इंटरव्ह्यूला बोलवले पण फ्लोअर फिफ्थ फ्लोअर सांगितलंय. हो का म्हणले, बघ बघ वर जावा फिफ्थ फ्लोअरला. नशीब म्हटलं, मनात म्हटलं नशीब मी विचारलं. तोपर्यंत या पट्ट्याने काय एंटरटेन केलं नव्हतं, मेसेज बघितला नव्हता, काय नाही. की मग मीच उठले, मीच शोधत गेले तो फिफ्थ फ्लोअरला जायला. थर्ड फ्लोअरपर्यंत फक्त लिफ्ट, तिथून शोधत गेले. म्हणजे नशीब त्या बाहेरच्या वॉचमॅनला विचारलं होतं मी, अदरवाईज फार हाल झाले असते माझे. आणि कसे तरी पोहोचले, इंटरव्ह्यू झाला आणि आता त्याचे ब्लूटिक आलेत. आता बघू काय करतोय ते, बघू, काय अडचण नाही आपले, नाहीतरी चालते, एकटा चालू रे, चालत जाऊ. बरं, आता आता साहेबांना बॉर्बॉन बिस्किट न्यायचंय. बर्बॉन बिस्किट घेईपर्यंत थांबा, ऑनलाईन पैसे देणार आहे मी. कोणाचं काय तर कोणाचं काय. तिथं घरी पाणी नाही, तिथेच घेऊया बर्बॉन बिस्किट. बर्बॉन बिस्किट द्या हो. किती वाला आहे तो पुडा बर्बॉन? 10 वाला आहे का? हा, ते द्या, दोन द्या.
आणि एक हे द्या, हॅपी हॅपी काय हॅपी हॅपी.
हा. हा, 10 वाला द्या. हॅलो, या मी सारखं हे घेते, पॉज घेते. आली आता घराच्या जवळ आणि घेतला बर्फान घेतला. मला नाही मनापासून ते आवडत, ते फ्लेवर असतो तो. साहेबांना आपल्या तोच आवडतो किंवा मग गुड्डू खातात. आम्हाला आपलं मारी नाही तर पार्ले. पार्लेचं ते पहिल्यासारखे नाही राहिले पार्ले. तर पार्ले किंवा मग क्रीमचा कोणता आहे घ्यायचा, चॉकलेट फ्लेवरचा. ते तुमचं ओरिओ वगैरे नाही मी घेत. ब्रँड बघून बिस्किट खाणं हे नाही मला पटत. कुठली गोष्ट ब्रँड बघून नाही खायचं, टेस्ट बघून खायचं. जिभेला आवडतं ते खायचं. हो ना. तुमच्याकडे आहे का पाऊस? इथे पाऊस पडतोय. धड मोठा नाही म्हणतायत, धड छोटा नाही म्हणतायत. बर, जीवनामध्ये एक ठिकाणी जेव्हा आयुष्य थांबलं जातं, तिथे काहीच उत्तरं नसतात, काहीच करता येत नाही. प्रसंग हो पण म्हणता येत नाही आहे. खूप मोठा प्रसंग समोरच्याला वाटतो आणि आपण शांत असतो. जेव्हा आपण सगळं त्याच्या भरोशावर असतो. का एवढं आपण त्या भरोशावर का असतो? जेव्हा आपला त्या देव म्हणा, कुणी अल्ला म्हणा, त्या परमपित्यावर किंवा त्या निर्मात्यावर जेव्हा विश्वास ठेवून निश्चिंत होऊन चालतो ना, तेव्हा तो तुमच्या दोन टाइम जेवणाची सोय नक्कीच करतो. तर ती एक मोठी स्टोरी आहे. आणि कारण पशुपक्षी गुणवंत, त्यावरी कृपा करी भगवंत. आपण हे कुठं शिकले? मी बैठकीत शिकले बरं. आणि ती बैठक मी बंद का केली? तर ती बैठक बंद का केली? ही एक लाईव्ह स्ट्रीम घेते मी. आपली समर्थांची बैठकीला मी जायचं बंद केलं. अनन्यसाधारण माझ्या आयुष्यात असणारी बैठक मी बंद का केली, ते मला शेअर करायचं आहे तुमच्यासोबत. हा हा, सुंदर साड्या आज नेसल्यात देवी बघा. कोण म्हणतं महालक्ष्मी, कोण म्हणतं यल्लम्मा. सुंदर आहे देवी. चला, पोचलोय आता आपण घरी. तर बाकी उद्या बोलू, बैठक बंद का केली त्यावर. ठीक आहे. गुड इव्हिनिंग, काळजी घ्या.